नमस्कार, मी सोमीनाथ लोखंडे, सनेज कंपनीच्या माध्यमातून मी आज आलेलो आहे पाल फुलंब्री तालुक्यामध्ये पाल गावामध्ये. तर कडबा जाधव या सरांना आपण आलं पिकासाठी आपले सनेज कंपनीचे जैविक औषधे दिले होते आणि 100% ऑर्गॅनिक असल्यामुळे सरांनी पण थोडा विश्वास ठेवला आणि आपले प्रोडक्ट वापरले आणि त्यांनाच काय फायदा झाला तर आपण विचारू त्यांच्या तोंडून.
फायदा भरपूर झाला आपल्याला. फायदा म्हणजे एवढा फायदा झाला की चांगलाच झाला बा.
मुळ्याची संख्या वाढली.
मुळ्याची संख्या वाढली, त्याच्यापासून फुटव्याची पण वाढली थोडी.
हा, फुटवे पण जबरदस्त आहे बघा.
फुटवी वाढली नाही काय?
हाय, हे बघा जबरदस्त बघू शकता आपण हे.
फुटवी वाढली.
फुटे पण वाढले आणि सगळा फायदा झाला. तर बघा ज्या प्रकारे आपले जे जैविक औषधं वापर शेतकऱ्यांनी गरजेचं आहे, कारण की तुमच्या अद्रकीला फायदा तर होणारच होणार आहे, पण ज्या प्रकारे नुकसान पण नाही होणार. आणि जे आलं पीक आहे शेतकरी भरपूर खर्च करतो यावर, तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना होणं गरजेचं आहे. नाही तर काय होतं, व्हायरस येणं, अद्रकीला सड लागणं हे प्रकार चालूच असतात. तर सर, आपले जे सनेज कंपनी जैविक औषध वापरून तुम्ही समाधानी आहे?
हा, समज.
शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे?
वापरायला पाहिजे सर.
तर
कारण की मला रिझल्ट आला ना त्या बाबतीत.
हो, तर
तर तुमच्या समोर तुमचेच प्रोडक्ट वापरले ना मी.
हो, तर बघा शेतकरी मित्रांनो, ज्या प्रकारे सरांनी आपले सनेज कंपनी जैविक औषधं वापरले त्यांना जबरदस्त फायदा झालेला आहे. तर जैविक औषध वापराचा फायदा काय होतो, कारण की जमीन पण भुसभुशीत होती आणि तुमचा जो जमिनीचा पोत आहे तो पण सुधारतो. तो सुधारल्यानंतर जमीन जर हे बघा शेती वाचली तर माती वाचणार, तेव्हाच सर्वसामान्य माणूस वाचू शकतो आणि आपलं नुकसान पण होत नाही, तोटा नाही होत शेतकऱ्यांना. फक्त रासायनिक खताचा वापर जास्त डोस झाला तर जमिनीचा पोत पण बिघडत चाललेला आहे. त्याच्यामुळं जे आमचे जे ध्येय, शेती वाचवा माती वाचवा. तर धन्यवाद, धन्यवाद.